कांद्याची भाजी. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, मी कांद्याचीच भाजी म्हटली आहे. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एका वेगळ्या, सोप्या परंतु चविष्ट अशी तयार होणारी कांद्याची भाजी. यासाठी लहान आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहे आणि त्याची सालही काढून घेतलेली आहे. या कांद्यांना चार काप करून घ्यायचे आहे. कट करताना पूर्ण कांदा कट नाही करायचा आहे, अगदी वरच्या बाजूला अर्ध कांदा इतकं कट करून घ्यायचं आहे. सर्व कांदे कट करून झाले की एका कढईमध्ये मी येथे तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर यात काप केलेले कांदे टाकणार आहोत. हे कांदे व्यवस्थित परतून घेणार आहोत. कांदे परतेपर्यंत आपण मसाला तयार करू. यासाठी लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, थोडीशी हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि किसून घेतलेलं खोबरं यात घालायचं आहे. सर्व साहित्य पाणी टाकून आपण भिजवून घेणार आहोत. असं केल्यामुळे भाजीला चवही छान येते आणि भाजी घट्ट बनते. हे साहित्य पाच मिनटं साईडला ठेवूया. वाटणासाठी इथे हिरवी मिरची, दोन टोमॅटो, थोडीशी काजू, लसूण, रफली चॉप केलेला कांदा एका मिक्सरमध्ये घेऊन याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता आपले कांदे हलकेसे गुलाबी रंग येऊन परतून झालेले आहेत. यांना साईडला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच तेलामध्ये आपण भाजीला फोडणी देऊया. यासाठी मोहरी, जिरे, थोडीशी पांढरी तीळ व्यवस्थित पर व्यवस्थित परतून झाली की यात आपण ओला तयार केलेला मसाला टाकायचा आहे. मसाला तेल सोडेपर्यंत आपण कलसून घेणार आहोत. आपल्या मसाल्याने तेल सोडलं आहे. यात आपण तयार केलेली पेस्ट घालून घेणार आहोत. हे देखील व्यवस्थित मिक्स करून या मिश्रणाला तेल सुटेल तोपर्यंत परतून घेऊया.
मसाला आपला कोरडा झाला आहे, तेल सोडलेलं आहे मसाल्याने. यात आपण तळून घेतलेली कांदे टाकणार आहोत. कांदे ही मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. थोडंसं पाणी घालून मसाला आणि कांदे व्यवस्थित परतून घेऊया. यात चवीनुसार मीठ घालूया. यात आता कांदे नरम होतील इतपत पाणी घालणार आहोत. आपण अख्खा कांदा टाकलाय त्यामुळे या भाजीमध्ये पाणी घालणार आहोत. ग्रेव्ही आता आपली घट्ट होत आली आहे आणि कांदाही आतपर्यंत मऊ झालेला असणार. बघू शकता कांद्याला गुलाबी रंग दिसतोय. हवी तेवढी घट्ट आपण ही भाजी बनवू शकतो. गॅस बंद करून घेतलेला आहे. या प्रकारे आपण कांद्याची भाजी बनवून घेणार आहोत. भाजी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.